Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. समर्थ बँकेची तब्बल एकशे तीस कोटी रुपयांची कर्जे कोणी थकवली?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
रिझर्व्ह बँकेने सोलापुरातील समर्थ बँकेला कोणतेही व्यवहार करू नयेत याबाबत कडक निर्बंध लावल्यामुळे बँकेच्या बत्तीस शाखांमध्ये ठेवीदारांचा हाहाकार उडाला. या बँकेचे सुमारे एक लाख ग्राहक असून तब्बल सातशे कोटी रुपयांच्या ठेवी या बँकेत आहे. त्यामुळे सातशे कोटी ठेवीदार ग्राहकांची झोप उडाली आहे. बँकेकडून तीनशे कोटी रुपयांचं कर्ज वाटप झालं असून यातील एकशे तीस कोटी रुपये कर्ज थकीत आहे. कर्ज थकवणाऱ्यामध्ये बऱ्याच धेंड्यांची नावं असून त्यांच्यामुळेच बँकेवर ही परिस्थिती ओढवली आहे. त्यामुळे आता एकशे तीस कोटी रुपये थकवणारे कोण याची यादी बँकेने जाहीर करणे गरजेचे आहे. पंधरा दिवसात सर्व निर्बंध उठवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याची सारवासारव समर्थ बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे करत असले तरीही परिस्थिती खूप अवघड आहे.
काही तांत्रिक कारणांमुळे आता हे निर्बंध आलेत, पण याचा रिझर्व्ह बँकेवर पाठपुरावा करून आणि आवश्यक ते शेअर कॅपिटल अजून जास्त वाढवून, जसे आपण दुप्पट केले त्याच्यापेक्षा अजून जास्त वाढवून हे निर्बंध ताबडतोब नि-, हटवून घेण्याकरता आम्ही अतिशय पाठपुरावा करून प्रयत्नशील आहोत.
आता बँकेवर प्रशासक नेमला जाईल आणि त्यानंतर सर्वच कारभाराची चौकशी होईल हे नक्की. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी शहरात आहेत नऊ लाख पंचवीस हजार मतदार. Solapur शहर मध्यमध्ये सर्वाधिक असे तीन लाख बावन्न हजार मतदार. Solapur जिल्ह्यातील पूरपरिस्थिती आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी डीसीसी बँक कर्मचाऱ्यांनी दिले वीस लाख रुपये. Solapur जिल्ह्यातील अकरा पंचायत समितीच्या सभापती पदाची आरक्षण सोडत उद्या सोलापुरातील नियोजक भवनात काढली जाणार. दिवाळी सणानिमित्त सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज शिवस्मारकातर्फे सोळा ऑक्टोबरपासून सुरू होणार किल्ले बांधणी स्पर्धा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा माळशिरस तालुका Republican Party of India Athawale गटाच्या वतीने निषेध करून उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर जतन आणि संवर्धन समिती जाहीर. समिती मंदिराच्या शिखरचे जतन आणि संवर्धनाचा अभ्यास करेल. कोंढव्यातून पहाटेपासून मोठे सर्च ऑपरेशन. दहशतवादी संघटनेवर Maharashtra पुणे पोलिसांसह केंद्राच्या यंत्रणांची संयुक्त कारवाई. एटीएसने अनेक वस्तू, सिम कार्ड, मोबाईल, लॅपटॉप जप्त केल्याची माहिती. पुण्यात तेरा लाखांचा कफ सिरपचा साठा जप्त. एफडीएची मोठी कारवाई. दोन कंपन्यांच्या सिरपमध्ये विषारी रसायन डायथिलीन ग्लायकॉल आढळल्याने विक्रीवर बंदी. महावितरण वीज कर्मचारी संघटनांचा तीन दिवसीय संप. वीजपुरवठा सुरळीत करण्यासाठी पर्यायी यंत्रणा सज्ज. सुषमा अंधारे म्हणाल्या, मकोक्यातील आरोपी सचिन घायवळला शस्त्र परवाना कसा? योगेश कदमांनी गुन्हेगारास बळ दिले, त्यांनी राजीनामा द्यावा. गुंड निलेश घायवळच्या भावाला शस्त्र परवाना दिल्यावरून खळबळ. पडताळणीनंतरच शस्त्र परवाना दिल्याची योगेश कदम यांची कबुली. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह, जागा निश्चितीसाठी अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत अल्टिमेटम. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. अनुसूचित जाती, नवबौद्ध लाभार्थ्यांना प्राधान्य देण्याचे निर्देश. दिवाळी काही दिवसांवर आली असताना सोन्याचा भाव जीएसटीसह एक लाख सव्वीस हजार शंभर रुपयांच्या वर, तर चांदीने जीएसटीसह एक लाख छप्पन हजार रुपयांचा टप्पा गाठला.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one. Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
पायाभूत सुविधांमधील गुंतवणूक व तरुणांसाठी रोजगार हे विकसित देशासाठीचं टाकलेलं मजबूत पाऊल आहे, असं प्रतिपादन मोदी यांनी काल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळी केलं. आगामी पाच वर्षात भारताला विमान वाहतूक देखभाल दुरुस्तीचं जागतिक केंद्र बनवण्याचं उद्दिष्ट असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. नागराज मंजुळे यांच्या झुंड चित्रपटातील कलाकार प्रियांशू उर्फ बाबू रविसिंग छेत्री वय एकवीस याचा जुन्या भांडणातून निर्घृण खून. पुणे जिल्हा परिषद आणि तेरा पंचायत समितींच्या निवडणुकीसाठी गट व गणनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यावर चौदा ऑक्टोबरपर्यंत सूचना व हरकती नोंदवता येणार. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलाय. मंत्रालयात काल झालेल्या बैठकीत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. मध्य प्रदेशात तेवीस मुलांच्या मृत्यूला कारणीभूत कोल्ड्रिफ कफ सिरपची निर्मिती करणारी कंपनी श्रीसन फार्माचे संचालक गोविंदन रंगनाथन यांना विशेष तपास पथकाकडून करण्यात आली अटक.
Kia, movement that inspires.
अंडरवर्ल्डच्या टार्गेटवर टीम इंडियाचा स्टार, दाऊदच्या गँगकडून रिंकू सिंगला तीन वेळा धमकी, मागितली पाच कोटींची खंडणी. भारत पाककडून तालिबानचे समर्थन, ट्रम्प यांच्या बगराम एअरबेसच्या मागणीला विरोध, म्हणाले अफगाणिस्तानात लष्करी तळ बांधणे चुकीचे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी म्हणाल्या, अमित शहा एक दिवस मोदींचे मीर जाफर बनतील, ते काळजीवाहू पंतप्रधानांसारखे वागतायत, पंतप्रधान मोदींनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. पाकिस्तानकडून पुन्हा घुसखोरीचा प्रयत्न, मात्र सुरक्षा दलाच्या सजगतेमुळे आणि आधुनिक टेहळणी प्रणालीच्या मदतीने हा डाव भारतीय लष्कराने हाणून पाडला. या संदर्भातील कारवाईची माहिती सीमा सुरक्षा दलाचे काश्मीर फ्रंटियरचे महासंचालक अशोक यादव यांनी दिली. मुक्त व्यापार करार हे विकासासाठीचे महत्त्वाचे साधन असून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असं भारत दौऱ्यावर असलेले ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी म्हटलं आहे.